मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं आरक्षण रद्द करावं यासाठी अहमदनगर शहरात ओबीसी एल्गार मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी जिल्हा उपाध्यक्ष महात्मा फुले समता परिषद भरत गारुडकर आणि किशोर जेजूरकर यांच्या नेतृत्वाखाली समस्त केडगाव ओबीसी समाजाच्या वतीनं केडगाव ते क्लेरा ब्रूस ग्राउंडपर्यंत भव्य दिव्य बाईक रॅली काढण्यात आली होती. तसेच क्लेरा ब्रूस ग्राउंडवर सभेसाठी आलेल्या राज्यातील सर्व ओबीसी बांधवांना अल्प उपहाराचं देखील वाटप करण्यात आलं. यावेळी सुमित लोंढे, अनिकेत लोंढे, रोहित रासकर, मंगेश लोंढे, नवनाथ विधाते, दत्ता गिरमे, गणेश जेजूरकर आदी उपस्थित होते.
आज दिनांक 3 फेब्रुवारी रोजी अहमदनगर शहरामध्ये OBC महाएल्गार मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्याला लाखोच्या संख्येने आता ओबीसी समाज बांधव दाखल होत आहे. या समाजाला संबोधित आमचे माननीय श्री छगनरावजी भुजबळ साहेब हे सर्व ओबीसी समाजाला संबोधित करण्यासाठी एक थोड्याच वेळात इथं उपस्थित आहे. या मेळाव्याच्या संदर्भात आम्ही केडगावमधून भव्य मोठी हजारोच्या संख्येने बाईक रॅली काढून एक समाजात थोडा ओबीसी समाजात वातावरण निर्मिती करण्यासाठी आम्ही तो प्रयत्न केलेला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, मराठा समाजाला तिकडे आरक्षण द्यायचं असेल तर द्या, आमची त्याला काय हरकत नाही, पण आमच्या ताटात जे वाढलंय ते त्यांना नको आहे. एक तर आमची आम्हाला छोटं चिमणी चटणी आम्हाला भेटत आहे, त्यात ही मोठी तुरत आली पाहिजे, ही शासनाने थोडी दखल घ्यावी.
आज दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी सकल ओबीसी समाज अहमदनगर यांच्या वतीने आज एल्गार ओबीसी मेळावा केलेला आहे. या ओबीसी मेळाव्याला आपले छगनरावजी भुजबळ साहेब व गोपीचंदजी पडळकर साहेब, महादेवरावजी जानकर साहेब हे येत आहेत आणि सगळ्यांना संबोधित करणार आहेत. या मेळाव्यासाठी समस्त ओबीसी समाज केडगावच्या वतीने आम्ही बाईक रॅली काढलेली आहे आणि या ठिकाणी जास्त संख्येने आम्ही आलेलो आहोत. त्याचबरोबर आम्ही सकल ओबीसी समाज केडगावच्या वतीने 500 किलोचा पुलाव राईस आणि 200 किलोचे शिरा अशा पद्धतीने अल्पोपहार ठेवलेला आहे. हा वेगवेगळ्या जिल्ह्यातून ओबीसी समाज या सभेला एकवटणार आहे, त्यासाठी आम्ही हा अल्पोपहार ठेवलेला आहे. त्याचबरोबर आम्हाला मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल कोणताही विषय नाही, त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. फक्त ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. त्यांच्यासोबतच आम्ही आहोत, ते आमचे मोठे भाऊ आहेत आणि आम्ही त्यांचे लहान भाऊ आहेत.
तरी या maharashtra शासनाला विनंती आहे की त्यांनी ओबीसींवरती कोणत्याही प्रकारचा अन्याय करू नये आणि मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे सकल ओबीसी बांधवांच्या वतीने की मराठा समाजाला सेपरेट आरक्षण द्या आणि आमच्या ओबीसी समाजाला कोणत्याही प्रकारे धक्का लावू देऊ नका. धन्यवाद.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.